हा कार्यक्रम JoyceMeyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
तुम्ही हे तत्व नीट पाहून आणि समजून घ्या. बायबल असं म्हणतं की लोकांनी तुमच्यासाठी कराव्या असं तुम्हाला वाटतं त्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांच्यासाठी करा आणि फक्त योग्य पेरणी करून तुमच्या जीवनातल्या अनेक गोष्टी बदलून टाका. मी JoyceMeyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. तर मी विचार आणि शब्दांच्या सामर्थ्याबद्दल बोलतेय. बायबल बायबल सांगतं की आपल्या मनाचं वचनाद्वारे नूतनीकरण होत नाही तोवर येशूने आपल्यासाठी मरण पत्करलं ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. आणि बघा, जेव्हा मी जेव्हा मी शास्त्राभ्यास करायला सुरुवात केली, माझे डोळे उघडले आणि माझ्या माझ्या शब्दांचा आणि विचारांचा माझ्या जीवनावर परिणाम झालाय, होतोय याची मला कल्पनाच नव्हती. आणि मी वर्षानु वर्षानुवर्ष चर्चमध्ये गेले, पण मी ते कधीच शिकले नाही. आणि टी व्हीवर असल्यामुळे आमच्या सभेमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या संप्रदायातील बरेच लोक असतात आणि म्हणून मी मी नेहमीच हे लक्षात ठेवायचा प्रयत्न करते की आपल्यापैकी काहींना जे माहिती आहे ते प्रत्येकाला माहीत नसतं. आज इथे इथे असे लोक असू शकतात ज्यांनी असं काही ऐकलं ऐकलंच नसेल कधी. तुमच्या जीवनात नकारात्मक नकारात्मक विचारांचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो हे माहीतच नसेल कुणाला, आणि सकारात्मक विचार सकारात्मक परिणाम घडवू शकतात. किंवा तुम्ही तुमच्या विचारांचं काहीच करू शकत नाही असं नाहीये. डोक्यात येतील ते विचार त्यावर मंथन करत बसायची गरज गरज नाही, तर तुम्ही चांगले विचार निवडा अगदी जाणीवपूर्वक. ते तुमच्या फायद्याचं असेल. मला ही कल्पनाच नव्हती की माझ्या शब्दांचा लोकांवर खूप खोलवर परिणाम होऊ शकतो. मला ज्याला जे बोलावंसं वाटलं ते मी बोलायचं, जसं बोलावंसं वाटलं तसं. आणि नीतिसूत्र अठरा एकवीस म्हणतं, जीवन जीवन आणि मृत्यूचं सामर्थ्य जिभेत आहे. मला असं म्हणायचं की फक्त हे एक वचन घ्या. जेव्हा आपण लोकांशी बोलतो, जेव्हा आपण जे बोलतो ते ऐकत असतो. आणि बघा, बायबल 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 अक्षरशः म्हणतं की मी माझ्या शब्दांनी बोलते. आपण स्वतःचेच शब्द खात असतो. जीवन आणि मृत्यूचं सामर्थ्य जिभेमध्ये आहे.
आणि त्या शब्दांच्या आपल्या जीवनातील परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. मी खूपच नकारात्मक वातावरणात वाढले. मला तसं राहायला शिकवलं गेलं म्हणून मी तशीच होते. मी खूप नकारात्मक होते कारण माझ्या वडिलांनी मला शिकवलं की कुणाचंही कधी भलं करायचं नाही, कुणावरही विश्वास ठेवायचा नाही, प्रत्येकजण तुला त्रासच देईल, काही चांगलं होईल आयुष्यात अशी अपेक्षाच करू नको, कारण जीवन हे रिकाम्या खोक्यासारखं असतं. आणि बघा, मी मी नकारात्मक दृष्टीनेच सगळं काही पाहत होते. आणि मला सांगा की तुमच्यापैकी कुणी असं आहे का की जे नकारात्मक वातावरणात वाढले आणि त्यामुळे काय होतं, नकारात्मकता सामान्य होते तुमच्यासाठी. बघा, बदल घडायला वेळ लागतो, तो एका क्षणात होत नाही की वा म्हणजे एका क्षणात मी बदलणार आणि मी बदलले, असं नाही होत. पवित्र आत्म्याच्या सहकार्याने कार्य करावं लागेल. पवित्र आत्म्याप्रती मी कृतज्ञ आहे. येशू म्हणाला, मी तुम्हाला एक कैवारी पाठवतोय. बघा, पवित्र आत्मा हा हा प्रोत्साहन देणारा आहे आणि आपल्या सगळ्यांना आपल्याला आरामाची गरज आहे. <clears throat> माफ करा, आपल्याला आरामाची गरज आहे, प्रोत्साहनाचीही गरज आहे. आणि येशू म्हणाला, मी निघून गेल्यानंतर तुम्ही चांगले व्हाल, कारण कारण मी पवित्र आत्मा पाठवणार आहे. येशू असेल तरच आपण चांगलं कसं काय करू शकतो, कारण तो मानवी शरीरात होता, जसे आपण तसेच तो एका वेळी एकाच ठिकाणी असू शकतो. आणि मी इथं म्हणू शकते, पवित्र आत्मा तुमच्यातील भिन्न लोकांशी भिन्न गोष्टी बोलत असतो. आणि बघा, तेच शब्द माझ्याही तोंडातून बाहेर पडतात, पण ते तुम्हाला तुम्हाला काय हवं यावर आधारित आहे. आणि तो गरजां गरजांप्रमाणे प्रत्येकाशी व्यवहार करतो. आणि तुम्ही हे समजून घ्या की पवित्र आत्मा प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिकरित्या सेवा देत असतो, जे जे तुम्ही ऐकण्याची गरज असते ते. आता एक प्रश्न विचारते, किती जणांना वाटतं की तुम्ही तुम्ही काय करता यापेक्षा तुम्हाला शारीरिकदृष्ट्या बरं वाटणं गरजेचं आहे? ठीक आहे. बघा, आपल्यापैकी बहुतेकांची ही समस्या आहे, कारण आजकालच्या जीवनशैलीमुळे खूप मोठ्या तणावाला आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि बघा, तणाव हे आपल्या आयुष्याचा अविभाज्य अंग आहे, म्हणून आपण बदलायला हवं. आयुष्य आयुष्य बदलणार नाही, कदाचित ते आणखी वाईटही होईल कदाचित. आणि मी नकारात्मक होत नाहीये, पण परिस्थिती अशीच आहे. म्हणजे येशू परत येण्यापूर्वी आणखी गोष्टी बिघडतील. आणि शेवटी माझ्या लक्षात आलं की मीच बदलायला हवंय. खरं तर तुम्हीच बदलायला हवं. तुमचं जीवन एक छान जीवन जीवन असणार आहे जिथे तुम्हाला काळजी करण्यासारखं काही नसेल, कुठलाही कुठलाही ताण नसेल. आणि म्हणून परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे शिकावं लागेल. वेगळ्या पद्धतीने जीवन कसं जगावं हे शिकावं शिकावं लागेल. आणि बघा, मला आपल्या आरोग्यावर आपले विचार आणि शब्द कसे परिणाम करतात हे सांगायचंय. बघा, मला असं नाही म्हणायचं की प्रत्येकजण आजारी आहे किंवा तुम्ही ज्या पद्धतीने बोलता ती तुमची स्वतःची चूक असते. जगात पाप आहे, दबाव आहे आणि मला असं वाटतं की सगळे आजार हे पापामुळे होतात, पण ते दरवेळी आपलं वैयक्तिक पापच असतं असं नाही. मी जेव्हा एदेनच्या बागेत गोष्टी कशा होत्या या याबद्दल मी मी वाचलं, म्हणजे पूर्वी लोक नऊशे पन्नास किंवा नऊशे ऐंशी वर्ष जगायचे म्हणे, आणि आपण कसं मरावं हे सैतानाला आपल्याला शिकवायला भरपूर वेळ लागला हो. <laughs> आणि बघा, साडे नऊशे पासून आता आता लोकांचं आयुष्य चाळीस वर्ष सरासरीपर्यंत आलेलं आहे. बघा, काही काही गोष्टी आपण स्वतःच करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा मला आश्चर्य वाटलं की किती वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या हाडांमध्ये शिरल्या आणि ते कमकुवत कमकुवत झाले आणि त्यांची त्यांची दृष्टी ही निस्तेज झाली. त्याबद्दल अनेक वचनं आहेत आणि त्यात बरीचशी अशी आहेत, विशेषतः लोक ज्या प्रकारे ज्या प्रकारे विचार करतात, ज्या प्रकारे बोलतात. म्हणूनच विचार विचार आणि शब्द खूप महत्वाचे आहेत. आणि जर कुणी तुम्हाला सांगितलं नसेल, आता माझा ऐका, माझ्याकडे या दोन विषयांवर खूपच वचनं आहेत. तुम्ही एकतर रिसोर्स टेबलाला भेट द्या किंवा online battlefield of the mind, तुमचं जीवन बदला, तुमच्या गरजेची मदत मिळवा. तुम्ही तुम्ही वाचा battlefield battlefield of the mind, power of thoughts, change change your words and change your life. तुम्हाला हवी ती सगळी मदत मिळवा आणि ते फक्त देववचनातूनच मिळणार आहे. आमेन. जगात सगळ्यात शक्तिशाली तत्वांपैकी एक म्हणजे वचन म्हणताय, आपण जे पेरतो तेच उगवतं. पृथ्वी जोवर आहे तोवर पेरणी आणि कापणी होत राहणार आहे. म्हणून आपल्या आपल्या जीवनातलं प्रत्येक पीक हे पेरलेल्या काही बीजांमुळे असतं हे लक्षात घ्या. उदाहरणार्थ बायबल बायबल म्हणतं की तुमचा न्याय होऊ नये म्हणून इतरांचा न्याय करू नका, त्याच न्यायाने तुमचा न्याय केला जाईल.
बायबल पेरणी आणि कापणीविषयी खूप सांगतं. द्या म्हणजे तुम्हाला दिलं जाईल, तुमच्या पदरात हलवून दाबून ओसंडून वाहणारं उत्तम माप ओतलं जाईल. जे माप तुम्ही दुसऱ्यांसाठी द्याल त्याच मापाने तुम्हाला दिलं जाईल. देवाला तुमच्या पैशांची गरज नाही. देवाला पृथ्वीवर ज्या गोष्टी करायच्या त्या तो तो कशाही प्रकारे करू शकतो. आपल्या सगळ्यांचा त्यात सहभाग असावा अशी त्याची इच्छा आहे. आणि बघा, माझ्या शिकवणीमुळे त्यांचं जीवन बदललं. देव तुम्हाला लाख पटीने वाढवू शकेल. आणि आणि बघा, कुणीतरी तेलाच्या विहिरी देऊन मला हे दे असं म्हणू शकेल, पण बघा, मला कधीही दुसऱ्या कशाचीही गरज नसणार, कारण देव तसं करत नाही. देवाची देवाची ही पद्धतच नाही, कारण कारण त्याला माहिती आपण पेरणी केली तरच कापणी करू शकू. आणि तुम्ही तुम्ही जसं पेरता त्यानुसार त्यानुसार कापता. तुम्ही ज्या वृत्तीने पेरता, तुमच्याकडे जे त्यातून तुम्ही किती रक्कम देता. बघा, पेरणी कापणीचं हे संपूर्ण तत्व संपूर्ण बायबलमध्ये आहे. आणि ते का आवडतं मला याचं एक कारण, सुरुवातीला ते ते विचित्र वाटतं. म्हणजे मला असं वाटतं की याने माझं आयुष्य कसं बदलतं यावर थोडंसं नियंत्रण मला मिळतं. आणि बघा, माझं जीवन ज्या मार्गाने जाते त्याबद्दल मी मी काहीच करू शकत नाही असा विचार करायला मला नाही आवडत, कारण मला ही एक ही एक संधी मिळतीये प्रियांनो. पण जर मी चांगलं बियाणं पेरलं तर हे निश्चित आहे की माझ्या आयुष्यात चांगलं पीक येणारच आहे. आणि एक सांगू, जर मला अधिक अधिक मित्र हवे असतील तर मी आधी कुणाची तरी मैत्रीण बनावं. जर मला अधिक प्रेम हवंय तर मी आधी प्रेम द्यायला हवं. आणि बघा, एकदा का तुम्ही हे तत्व समजून घेतलं आणि ते समजल्यानंतर बायबल म्हणतं इतरांनी तुमच्याशी वागावं तसं तुम्ही त्यांच्याशी वागा. त्यामुळे तुम्ही बदलू शकता. तुमच्या जीवनात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही फक्त योग्य प्रकारचं बियाणं कसं पेरायचं हे शिकून बदलाल. आणि प्रत्येक विचार हे एक बीज आहे. आता नीट समजून घ्या, प्रत्येक विचार एक बीज आहे. म्हणजे समजा मी एका दिवसात सहा हजार विचार करतेय, त्यापैकी पाच हजार नऊशे नकारात्मक असतील <laughs> तर तुमचं जीवन वाईट का असेल हे सांगणं फारसं कठीण नाहीये. मग जेव्हा मी देववचन शिकायला सुरुवात केली, मी नकारात्मक होते, पण देवाने मला बदललं आणि आता मी नकारात्मकता सहनच करू शकत नाही. आणि तो मला बदलू शकला तर मी तुम्हाला सांगेन, इथे कोणी असं नाही जो बदलू शकणार नाही, कारण मी नकारात्मकच होते पूर्ण. मी म्हणायचे की तुम्हाला काही चांगलं होण्याची अपेक्षा नसेल आणि ते घडलंच नाही तर तुम्ही निराश होत नाही, तेच बरं.
मी होते तशी. रोज सकाळी मी आता प्रार्थनेत म्हणते की माझ्या बाबतीत आज काहीतरी चांगलं घडणार आहे आणि मला चांगल्याच बातमीची अपेक्षा आहे. आज आज काहीतरी चांगलंच घडणार आहे. तुम्हाला नाही आवडत का चांगली बातमी? मला आवडते. सैतान चांगल्या बातम्यांमुळे भडकतो. बरं, त्यांचं म्हणणं काय, जर बातमी नकारात्मक नसेल तर ती बातमीच नाही. पण एक चांगली चांगली बातमी ऐका की देव पृथ्वीवर लोकांच्या जीवनात खूप मोठ्या गोष्टी मोठ्या गोष्टी करतोय आणि आपल्याकडे चांगली बातमी देणाऱ्या वृत्तपत्राची गरज आहे. नाही, मी नाही ते सुरू करणार आहे. <laughs> गलतीकरांस अध्याय सहा वचन सात म्हणतं, फसवू नका, देवाची थट्टा होत नाही. मनुष्य जे काही पेरतो तेच तो कापतो. आणि जर जर तुम्ही तुम्ही व्यायाम पेरला तर तुम्ही स्नायू उगवाल. <laughs> जर तुम्ही जास्त ताण दिला तर तुम्ही लवचिकता मिळवाल. <laughs> तुम्ही दया पेरली, दयेची कापणी कराल. सतत जंक फूड खात राहिला तर मग आजारपण मिळवाल, आळशी व्हाल तुम्ही. <laughs> अति खात राहिला तर मग तुम्ही जास्त जाड होत राहाल आणि ते तुमचं थायरॉइड नसेल, तुमचं चयापचय नसेल, तुमच्या तोंडावरचा ताबा असेल. मला माहिती आहे काही लोकांना शारीरिक समस्या आहेत, काही प्रकारच्या औषधांनी सुद्धा वजन वाढतं. पण खरं सांगू, मला कुणाला चिडवायचं नाहीये, पण जर तुम्हाला जास्त जास्त वजन वाढू द्यायचं नसेल तर जास्त खाऊ नका. ते सोपं आहे, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे. कमी खाणं जास्त सोपं आहे. आणि आणि बघा, माझं असं होतं की मी जेव्हा जेव्हा अति खायला लागते तेव्हा मी मी माझा शेप गमावते आणि म्हणूनच मी मी निर्णय घेते की मला कुठले कपडे घालत राहायचंय. आणि मग मी नियमितपणे स्वतःला शिस्त शिस्त लावते, त्यात नियमितता ठेवते आणि ते मजेशीर असतं का नाही? इथून गेल्यावर मला आज काय करायला आवडेल? मला खरं तर नाही माहीत. मला जी मिठाई मिठाई दिसेल ती खायला खायला आवडेल, पण ती खाऊन कदाचित मी आजारी पडू शकेन आणि मला मला ती संपवण्यात आनंद मिळेल कदाचित. तुम्ही न्याय पेराल तर न्यायाची कापणी कराल, मागाल तसं मिळेल तुम्हाला. मत्तय अध्याय सात वचन एक आणि दोन, न्याय करू नका, टीका करू नका, इतरांची निंदा करू नका. आता ते शब्द जरा नीट पहा. न्याय करू नका, टीका करू नका, निंदा करू नका. न्याय करू नका, टीका करू नका, निंदा करू नका.
जेणेकरून तुमचा न्याय, तुमची टीका होऊ नये, तुमची निंदा होऊ नये. जेव्हा कोणी तुमच्यावर टीका करतं तेव्हा ते पेरतात की तुम्ही कापणी करता. मी खूप वेगाने बोललीये का? मी हळू बोलते. तुम्ही जसा इतरांचा न्याय कराल आणि टीका कराल आणि त्यांची निंदा कराल तर तुमचा न्याय केला जाईल, टीका केली जाईल, तुमची निंदा केली जाईल. ज्या मापाने तुम्ही द्याल त्याच मापाने तुम्हाला मिळेल. आता बघूया मत्तय अध्याय पाच वचन सात, जे दयाळू आहेत ते धन्य, कारण त्यांच्यावर दया केली जाईल, त्यांच्यावर दया केली जाईल, त्यांच्यावर दया केली जाईल. बघा, पेरणी आणि कापणी या तत्वाचा आधार घेणारी बरीच वचनं आहेत. आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या वृत्तीमध्ये जर काही चुकीचं चालू असेल तर ते तुमच्या शरीरावरही दिसून येतच. बघा, मी असं नाही म्हणत की प्रत्येक व्यक्तीत दैहिकरित्या काहीतरी चुकीचं आहे. म्हणजे गेल्या गेल्याच आठवड्यात माझ्या पाठीला दुखापत झाली, खूप वेदना होत होत्या. दोन सत्रांच्या मध्ये मी आईस पॅक लावत होते. कुणास ठाऊक माझ्याकडनं काय झालं, पण मी ट्रेडमिलवर बराच वेळ चालले असेन बहुतेक. असं असं अर्थातच डेव्हने मला सांगितलं. एक सांगू, सुरुवातीला फक्त फक्त एक चतुर्थांश मैल धावा आणि मला वाटतं ते निरुपयोगी आहे. त्यामुळे मी जवळजवळ दोन मैल धावते आणि मग माझी पाठ दुखते. हा निव्वळ मूर्खपणा आहे, मूर्खपणाच असतो. आणि बघा, मी नाही मी ते या भरात करते की मी मी दोन मैल धावले आज, पण शेवटी त्याचीही किंमत चुकवावी लागते. आणि तरीही मी इथे आहे. पण बघा, अधूनमधून मी अशा चुका करत असते. आणि डेव्हचा मूड काल जरा खराब होता, पण काय झालं माहीत नाही. आणि मग मी जेव्हा घरी गेले, मी बघितलं की तो बॉल गेम बघतोय. त्याला का वाईट वाटलं कुणास ठाऊक, बहुतेक बॉल गेम पाहायचा असेल म्हणून वाटलं असेल. म्हणजे त्याला वाईट वाटलं होतं बहुतेक, मला त्याच्या चेहऱ्यावर दिसलं. पण मी गेल्यानंतर लगेचच बॉल गेम पाहायला लागला तो. मला असं नाही वाटत डेवने असं काही केलं ज्यामुळे त्याला वाईट वाटलं. मला कुणाचीही निंदा निंदा करायची नाहीये. आणि मी असं असं नाही म्हणत की सगळं काही चुकीचं आहे. तुम्ही जे विचार करता आणि जे बोलता त्याचा तुमच्यावर परिणाम होतोच. आता बघा, मी एक उत्तम असं उदाहरण देते. डेव माझ्यापेक्षा नेहमीच जास्त निरोगी राहिलाय आणि माझं शरीर वेगवेगळ्या व्याधींनी ग्रासलंय आणि माझे दोन्ही दोन्ही नितंब बदलले आहेत. मला स्तनाचा कर्करोग होता.
आणि आणखीनही बरेच छोटे मोठे आजार आणि मला कर्करोग झाला. त्यानंतर माझं जीवन बदललं, कारण खूप औषधं घ्यावी लागली मला आणि जीवनात बदल होत असताना भयंकर असतं ते, अगदी भयानक. आणि संपूर्ण वेळ शिकवण देणं, इतरांची सेवा करणं. पण बघा, देवाने त्यावेळी मला कृपा पुरवली, त्याने मला सक्षम केलं. डेव्हने मला आज विचारलं की संदेश देताना तुझ्या पाठीत दुखतंय का गं? आणि मी म्हटलं नाही, पण मी पायऱ्या उतरताना थोडंसं दुखलं. जेव्हा मी सेवेत असते तेव्हा देव माझं रक्षण कसं करतो हे बघणं इतकं आश्चर्यकारक आहे. आणि यासाठी मी देवाचे आभार मानते, कारण देव हा माझ्यापेक्षा नेहमीच निरोगी आहे. माझ्या माझ्या वडिलांनी पंधरा वर्ष माझं लैंगिक शोषण केलं आणि ते इतकं भयानक होतं. म्हणजे आता मी त्या डिटेल्स डिटेल्समध्ये जात नाही, पण दर आठवड्याला ते घडायचं आणि मी इतकी इतकी ताणतणावात राहायचे. म्हणजे मी अठरा अठरा वर्षांची होईपर्यंत माझ्या शरीरावर ते दिसत होतं. आणि बघा, तणाव हा तुम्हाला तुम्हाला आजारी आजारी बनवतो. आणि बघा, तुम्ही कसे ख्रिस्ती आहात याने फरक पडत नाही, तणाव तुम्हाला आजारी पाडतोच. आमेन. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आजकाल जगात सगळ्या प्रकारचे ताणतणाव, दबाव आणि रोडरेज चालू आहे. आणि बघा, आजकाल सार्वजनिक ठिकाणी जाताना आपल्याला <clears throat> सांभाळून राहावं लागतं. आणि बघा, मला असं म्हणायचं आहे की डेव्ह जेव्हा लहान होता तेव्हा तेव्हा अशा गोष्टी फारशा घडत नव्हत्या. म्हणजे त्याला आठवतंय की जेव्हा एक लहान मुलगा लुटला गेला होता तेव्हा ती त्याच्यासाठी इतकी भयानक आणि धक्कादायक अशी गोष्ट होती त्यावेळी. बघा, पन्नास पन्नास वर्षांपूर्वी शाळेत च्युइंगम ही सगळ्यात वाईट गोष्ट होती. आणि आणि जग किती बदलतंय पहा. आमेन. आणि म्हणून डेव्ह नेहमीच सहजपणे सहज वागत आलाय आणि मी त्याच्या अगदी तो नेहमीच त्याच्या सगळ्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतो आणि प्रत्येक वेळी तो म्हणतो की तुम्हीही काळजी घ्या. मला माहिती आहे तो बरोबर आहे, पण मी दुरुस्त करीन, सुधारीन. <laughs> पण आता बघा, मी पूर्वी होते तशी आता नाही, मी खूपच बदलले आहे. पण काही वर्षांपूर्वी मी इतकी म्हणजे मी इतकी तणावात असायचे आणि तो अगदी शांत झोपायचा. आणि त्यामुळे मला जाणीव जाणीव झाली की अस्वस्थ अस्वस्थपणामुळे अनेक रोग आपल्याला होत असतात. <laughs> येशू म्हणाला, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, माझ्याकडे या, मी तुम्हास विसावा देईन, मी तुम्हास विश्रांती देईन. मी जो मनाचा सौम्य व लीन आहे त्या माझे जो आपणावर घ्या व माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवांना विसावा मिळेल, कारण माझे जो सोयीचे व माझे ओझे हलके आहे आणि मी कठोर नाही. बघा, येशू येशू शांत आणि सरळ स्वभावाचा होता. तो तो कधी घाई करत असेल असं दिसेल का तुम्हाला? सांगा मला. मी नुकतंच एक छान पुस्तक वाचलं आणि मला माहिती आहे तुम्ही लगेच त्या पुस्तकाचं नाव विचाराल, तर ते घाई न करण्याबद्दलचं पुस्तक होतं. कधीही अतिघाई संकटात नाही. <laughs> ते पुस्तक जॉन जॉन मार्क कमरने ते लिहिलंय आणि मला त्याचं नाव नाही आठवत आहे, पण जॉन मार्क कमर, घाईचे निर्दयी निर्मूलन हे इतकं छान पुस्तक होतं त्याने लिहिलेलं. त्याने सांगितलेल्या मुख्य गोष्टींपैकी एक होती की तुम्ही घाई करून प्रीती चालूच शकत नाही, नक्कीच नाही. आणि ती माझी गोष्ट आहे, हीच माझी प्रार्थना आहे, तेच माझं ध्येय आहे की सगळ्या लोकांसोबत सतत प्रीतीत चालावं, अशी माझी उत्कट अशी इच्छा आहे. हे माझ्यासाठी हे माझ्यासाठीच आहे, मला तेच हवं आहे आणि मला एक परिपक्व ख्रिस्ती व्हायचं आहे, लोकांवर प्रीती करायची, कारण कारण प्रीतीची खूप गरज आहे त्यांना. आणि जर तुम्ही नेहमी नेहमीच घाईत असाल तर ते तुम्हाला खूप ताण देत नाही, पण ज्या ज्या गोष्टींसाठी देव तुमचा उपयोग करतो त्या गोष्टी त्या गोष्टी तुम्ही गमावता, तुम्ही त्यांना लक्षातही घेत नाही, पाहतही नाही. तुमच्या आजूबाजूला कुणीतरी दुःखात आहे हे घाईत असल्यामुळे तुम्हाला दिसतही नाही. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातला तणाव दूर करायचा आहे, जरा हळू व्हा. तुम्ही नोट्स घेत असाल तर स्लो डाऊन लिहा आणि तुम्ही चार पाच दहा वीस फलक तुमच्या घरावर लावा, slow down, slow down, slow down, slow down, slow down. गती कमी करा. आमेन. मला माझ्या कुटुंबात चिडवतात, हे मजेदार नसलं तरी सांगतेच एकदा, मी कशी आहे ते दिसतं यातून. एक गोष्ट करत असताना मी नेहमी पुढच्या गोष्टीची तयारी करत असते. म्हणजे आम्ही घरी घरी जात असताना घर जवळ आलं की मी दाराच्या किल्ल्या बाहेर काढून ठेवते आणि बघा मला दार उघडायची किती घाई असते ते. आणि माझ्या मुलीबरोबर जेव्हा मी कारमधून जाते तेव्हा ती म्हणते की आई थांबतेस का, मला जरा माझी गाडी थांबवू दे मग उतर, घाई करू नकोस गाडी थांबण्याआधी उतरायची.
आणि मी हे का करते मला माहीत नाही, पण माझा हात त्या दाराच्या हँडलवरच असतो. म्हणजे थांबली की मी उतरायला तयार, अगदी तयार. आणि नेहमी काय होतं की आम्ही गाड्या भाड्याने भाड्याने घेतो आणि मला सफेद रंगाच्या गाड्या जास्त आवडतात आणि मी पांढऱ्या रंगाच्या गाडीमधनं जास्तीत जास्त वेळा जाते. तर एके दिवशी मी सेंट लुईसमधल्या एका रेस्टॉरंटमधनं बाहेर आले आणि तिथे एक पांढरी कार उभी होती आणि मी न बघता त्यात शिरले. आणि काय झालं असेल बघा, कारमध्ये मला ओळखणारी व्यक्ती होती. टीव्हीवर ती मला पाहायची आणि ती मला ओळखायची आणि ती अशी झाली की आ! <laughs> म्हणजे एक सांगू, मी मी काही गोष्टी अशा करते आणि अशा वेळी मला वाटतं माझं डेवसारखं व्यक्तिमत्व असतं तर, पण नाहीये ना मी तशी, नाहीच आहे. धन्यवाद. बघा, देवाने मलाही तुमच्यासारखंच बनवलंय, म्हणजे तुम्हाला माझं म्हणणं पटेल. देवाची स्तुती असो.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.